नमस्कार, मी महेश वैद्य जनवाणी यूट्यूबतर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, निवडणुकीचा मोसम सुरू झाला आहे. निवडणुकीचा मोसम म्हणजे सर्व लोकांना जशी पर्वणी असते तशीच काही लोकांना त्यानिमित्ताने एक भाषण ऐकण्याची देखील पर्वणी मिळते. ह्या पर्वणीमध्ये कल्याण डोंबिवली परिसरामध्ये त्या काळामध्ये प्रचंड अशा जाहीर सभा होत असत. सगळ्या राजकीय पक्षांचे धुरीण आपापल्या पक्षाचे जाहीरनामे लोकांच्या समोर मांडत असत आणि त्यावर चर्चा करत असत. त्या काळामध्ये करमणुकीची साधनं उपलब्ध नसल्याने बऱ्याचदा मतदार राजा हा जाहीर हा जाहीर सभांना हजेरी लावत असे आणि त्यावर आपल्या कॉमेंट करत असे. अशा जाहीर सभा मोठमोठे वक्ते जसे घेत असत तसेच सामान्य कार्यकर्ते देखील त्या सभांमध्ये भाषणं करत असत आणि त्यातनं बऱ्याचदा काही विनोदांची निर्मिती होत असे. ह्या सगळ्या वातावरणामध्ये जो सामान्य कार्यकर्ता असतो त्याच्या भाषणाला लोक दाद देतात, परंतु त्यातनं सहजच निर्माण होणारे विनोद म्हणजे त्या काळातलं आपलं त्या काळातली आपली एंटरटेनमेंट असते. असेच काही किस्से आपल्याला आज सांगणार आहेत ते डोंबिवलीतले एक जागरूक मतदार आणि एक अतिशय उत्कृष्ट वक्ते श्री शशिकांत कर्डेकर. नमस्कार शशिकांत कर्डेकर.
नमस्कार.
आपला जो मी परिचय करून दिला त्याप्रमाणे आपण आम्हाला निवडणुकींचे काही किस्से सांगावेत जे सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतात.
मी सदुसष्ट सालापासून निवडणुकांच्या विविध अशा सभांना हजर होतो. एकोणीसशे सदुसष्ट साली महाराष्ट्राचे अर्थमंत्री त्यावेळेला असलेले सगो बर्वे यांच्या विरोधात व्ही के कृष्ण मेनन हे निवडणूक लढवत होते. मेनन यांना काँग्रेसने त्यावेळेला तिकीट न दिल्यामुळे मेननने अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी भरलेली होती आणि सगो बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार होते. पण बर्वे हे मराठी असल्यामुळे त्यावेळेला शिवसेनेनी त्यांना पाठिंबा दिलेला होता. साहजिकच ही निवडणूक अतिशय अटीतटीची अशी झाली आणि त्या निवडणुकीमध्ये सगो बर्वे यांचा विजय झाला. पण दुर्दैवाने सगो बर्वे निकालाच्या दिवशीच हृदयविकाराच्या झटक्याने निधन पावल्यामुळे दीड दोन महिन्यांनी परत पोटनिवडणूक घेण्याची गरज निर्माण झाली. त्यावेळेला साहजिकच सगो बर्वे यांची बहीण जी ताराबाई सप्रे यांना तिकीट देण्यात आलं आणि मेननही त्यावेळेला उमेदवारी भरलेली होती आणि जनसंघातर्फे त्यावेळेला मुकुंदराव आगासकर हे मैदानामध्ये होते. अर्थात आगासकरांची त्यावेळेला चेष्टा केली गेली, मुकुंदराव एकदा की दोनदा का तीनदा, कारण मुकुंदराव अगोदर दोनदा त्या ठिकाणी पडलेले होते. आणि त्या निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी तुळशीदास जाधव हे सोलापूरचे ग्रामीण असं नेतृत्व काँग्रेसचं आणि त्यावेळीच्या स्वातंत्र्य सैनिक असलेले तुळशीदास जाधवांची ओळख करून द्यायची म्हणजे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांचे सासरे, कलावती नावाची त्यांची मुलगी जाधवांची, तिने भोसल्यांची विवाह केलेला होता. साहजिकच भोसले हे ग्रामीण नेतृत्व असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये लोकांना समजावून सांगण्यासाठी जे किस्से ते त्या ठिकाणी वापरत असत तसेच किस्से त्यांनी डोंबिवलीच्या बाजीप्रभू चौकामध्ये सुशिक्षित पांढरपेशा समाजासमोर बोलताना सांगितलं की लोकसभेमध्ये मध्ये अनेक खासदार जे आहेत ते वाण बैलासारखे असतात आणि वाण बैलांना जर शांत करायचं असेल तर त्या गोठ्यामध्ये एखादी गाय सोडली तर ते बैल आपोआप शांत होतात. त्याप्रमाणे तुम्ही ताराबाई सप्र्यांना जर त्या ठिकाणी लोकसभेवरती पाठवलं तर लोकसभेमध्ये शांतता निर्माण होईल. साहजिकच हा जो किस्सा आहे हा किस्सा ऐकून डोंबिवलीतले लोक मनमुराद हसलेले होते, कारण डोंबिवलीतल्या लोकांना गोठा माहीत नाही, गोठ्यातले बैल माहीत नाही, त्या बैलांचा वाणपणा माहीत नाही, बैल आणि गाय यांचा संबंध काय असतो हे मात्र त्यांना माहिती होतं. दुसरा मजेशीर किस्सा मला जो आठवतो, त्यामुळे डोंबिवलीमध्ये बाबूराव गुरव नावाचं एक व्यक्तिमत्व होतं, अद्वितीय असं ते व्यक्तिमत्व होतं, शिकलेले फारसे नव्हते. त्यामुळे गंमत अशी झाली की निवडणुकी नगरपालिकेच्या निवडणुकीत ते हिरिरीने भाग घेत असत. एकदा तो विधानसभेच्या अपक्ष उमेदवार म्हणून देखील देखील त्यांनी निवडणूक लढवलेली होती. साहजिकच नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला अमेरिकेमध्ये वॉटरगेट प्रकरण गा गाजलेलं होतं. आता वॉटरगेट प्रकरण हे आजच्या लोकांना माहीत असण्याची शक्यता नाही. वॉटरगेट कॉम्प्लेक्स नावाचं एक इमारत होती, त्या इमारतीमध्ये डेमोक्रेटिक पक्षाचं कार्यालय होतं आणि निक्सन दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष पदासाठी रिपब्लिकन पार्टीतर्फे लढू इच्छित होते. साहजिकच डेमोक्रेटिक पार्टीचं पुढचे प्लॅन काय आहेत हे लक्षात घेण्यासाठी त्यांनी त्या कार्यालयामध्ये रात्री आपले कार्यकर्ते घुसवले आणि काही माईक त्या ठिकाणी लावलेले होते. साहजिकच हे जे माईक होते ते माईक काम करत नसल्यामुळे लक्षात आल्यामुळे त्यांनी दुसऱ्यांदा त्या बिल्डिंगमध्ये वॉटरगेट कॉम्प्लेक्समध्ये आपले कार्यकर्ते घुसवले आणि रात्रीच्या वेळेला हे सगळं झालेलं असताना सकाळी ज्या वेळेला सिक्युरिटी त्या ठिकाणचा आला त्याच्या लक्षात आलं की आपल्या कार्यालयात काहीतरी चोरी वगैरे झालेली आहे आणि म्हणून त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तपास सुरू करत असताना what white हाऊसमधले म्हणजे राष्ट्रपती अध्यक्षांच्या व्हाईट हाऊसमधले काही फोन नंबर त्यांना ठिकाणी मिळाले. साहजिकच हे प्रकरण त्यावेळेला निक्सनच्या अंगावर प्रचंड शेकलं आणि त्यांना राजीनामा त्या ठिकाणी द्यायला लागलेला होता. पण आमच्या बाबूराव गुरवांना वॉटरगेट म्हणजे काहीतरी धरणासारखं असावं, पाण्याशी संबंधित असावं असं वाटलं. म्हणून एका लोक नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी असं सहज बोलता बोलता सांगितलं, जर तुम्ही मला निवडून दिलात तर मी डोंबिवलीच्या घराघरामध्ये वॉटरगेट त्या ठिकाणी निर्माण करीन. आता हा मजेशीरच किस्सा होता, कारण वॉटरगेट निर्माण करीन म्हणजे काय करीन हे त्यांना सांगता येत नव्हतं, पण लोकांची करमणूक त्या ठिकाणी होत होती. आता त्या काळामध्ये एक प्रचंड मोठं वक व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं, क्षितिजावरती गाजत होतं आणि ते म्हणजे आचार्य अत्रे. अत्र्यांचे विनोद तर अनेकांना अनेक प्रकारचे माहिती आहेत, फक्त मला दोन विनोद त्या ठिकाणी आठवत आहेत, नाही तीन विनोद त्या ठिकाणी आठवत आहेत ते मी सांगतो. पहिला विनोद म्हणजे राजा हतीसिंग नावाचा होता, कृष्णा हतीसिंग यांचे यजमान. त्यांना मत देताना मत का द्या हे सांगत असताना आचार्य अत्रे असं म्हणाले होते, कृष्णा हतीसिंग ही पंडित नेहरूंची छोटी बहीण, पंडित नेहरू ज्या माणसाला आपली बहीण देतात त्याला तुम्ही मत देणार नाही का? वास्तविक आता मत देणं आणि बहीण देणं ह्याचा अर्थार्थी काही संबंध नव्हता. त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीची चळवळ मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली होती. साहजिकच पोपटलाल शहा काँग्रेसतर्फे उभे होते. आचार्य अत्रे त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने बोलता बोलता सहज म्हणून गेले, हे पोपटलाल शहा करतात काय? काही करत नाहीत. सगळे पोपट हिरवे असतात पण हरामखोरा पोपट हा लाल आहे. लाल पोपट तुम्ही पाहिलाय का? या पोपटाला तुम्ही निवडून देणार का? वास्तविक पाहता पोपटाच्या रंगाचा आणि निवडणुकीचा काही संबंध नव्हता, पण आचार्य अत्रे मूळचेच विनोदी असल्यामुळे आणखीन एक अत्र्यांचा किस्सा मला मजेशीर आठवतो. त्यांच्या विरोधात पुण्याला ढमढेरे नावाचे ग्रस्त उभे होते. आता ढमढेरे या नावावर अत्र्यांनी सहज कोटी गेली. ज्यांच्या नावामध्ये दोन ढ आणि एक मढ आहे, मढ म्हणजे प्रेत, त्याला तुम्ही निवडून देणार का? आता गंमत अशी आहे, निवडणुकीमध्ये एखाद्याचं नाव काय आहे ह्याच्यावरती निवडणुकीचा निकाल अवलंबून नसतो. पण साहजिकच अत्रे असे विनोदी त्या ठिकाणी बोलायचे, त्यामुळे प्रेक्षकांची करमणूक होत असे. ह्याच्यानंतर तीन किस्से मी माझे सांगणार आहे. पहिला किस्सा असा आहे की ज्या वेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला जगन्नाथ पाटील हे माझे मित्र निवडणुकीला उभे होते आणि निवडणूकला उभे असल्यामुळे साहजिकच त्यांचा प्रचार करण्याचं काम आमच्याकडे होतं. आम्ही छोटे कार्य करत होते, ग्रामीण भागामध्ये सभा घेत होतो, मोठे वक्ते येईपर्यंत सभा चालवण्याची जबाबदारी माझ्यावर असायची, ती मी त्या ठिकाणी पार पडत होतो. आता गंमत अशी झाली की जगन्नाथ पाटलांच्या विरोधात आपल्या डोंबिवलीचेच नकुल पाटील काँग्रेसतर्फे त्या ठिकाणी उभे होते. आता जगन्नाथ पाटील आणि नकुल पाटील दोघेही तुल्यबल आगरी समाजाचे नेते, साहजिकच यांच्यात चुरशीची लढत होती. त्याच्यावरती मी एक मजेशीर किस्सा मतदारांना त्या ठिकाणी सांगितला. मी शाळेतनं घरी येत होतो आणि डोंबिवलीच्या पुलावरनं खाली उतरत असताना मला प्रचंड गर्दी जमलेली दिसली. साहजिकच मी भुटका असल्यामुळे पुढे घुसत घुसत पुढे गेलो आणि माझ्या लक्षात आलं की एक बैल आहे, त्या बैलाला लोक काठीने बेदम मारतायत. साहजिकच मनामध्ये कुतूहल निर्माण झालं, तुम्ही बैलाला का मारताय? तर तो म्हणे बैल अशी अशी मान करतो, अशी मान करत नाही. म्हटलं एवढंच ना, काही हरकत नाही. आणि म्हणून मी त्या बैलाच्या जवळ गेलो आणि त्याच्या कानामध्ये काहीतरी बोललो. काय बोलल्याबरोबर बैलांनी अशी अशी मान हलवली. साहजिकच बैलांनी मान हलवल्यामुळे गर्दी पांगली, बैलाचा मार त्या ठिकाणी चुकला. पण एका माणसाच्या मनामध्ये विचाराला मारणाऱ्या की तू त्या बैलाच्या कानामध्ये काय सांगितलंस? मी त्या बैलाच्या कानामध्ये असं सांगितलं की जनसंघाच्या जगन्नाथ पाटलांच्या विरोधात तू निवडणूक लढवायला तयार आहेस का? बैल पटकन असा असा नाही म्हणाला. हे त्या बैलाला जे कळलं ते आमच्या नकुल पाटलांना कळलं नाही, काँग्रेसच्या बैलाला कळलं नाही. आणीबाणी नुकतीच संपलेली होती आणि पु ल देशपांडे यांची सभा होती. त्या सभेचं सूत्रसंचालन मी करत होतो. प्रचंड मोठी सभा माझ्या जीवनामधली तरी आणि डोंबिवलीच्या ही जीवनातली प्रचंड मोठी सभा, कर्जतपासून प्रेक्षक त्या ठिकाणी आले होते पुलंना ऐकण्यासाठी. अर्थात मी बोलायला सुरुवात केली, पुलंची ओळख करून दिली आणि प्रास्ताविक करताना मी शेवट असा केला की ज्या वेळेला येशू ख्रिस्त बनला त्यावेळेला तो गाढवावर बसून जेरुसलेममध्ये आला. साहजिकच गाढवावर बसून आल्यामुळे, ख्रिस्त येणार असल्यामुळे, येशू आई येणार असल्यामुळे तिच्या लोकांनी रांगोळ्या घातल्या होत्या, गुढ्या उभारलेल्या होती, तोरणं लावलेली होती. त्या गाढवाला वाटलं की हे सगळं आपल्यासाठीच आहे आणि म्हणून गाढवाने आपले गुण उधळायला सुरुवात केली. लोकांनी त्या गाढवाला दोन फटके दिले आणि त्याला तिथून येशूला खाली उतरवला. आता इथे जमलेली जी गर्दी आहे ती माझं भाषण ऐकण्यासाठी नाही, ही पु ल देशपांड्यांना ऐकण्यासाठी आहे. त्यामुळे त्या गाढवाने जो गाढवपणा केला तो गाढवपणा मी करणार नाही. आणि म्हणून मी पुलंना विनंती करतो की त्यांनी आपलं बोलणं प्रगट करा, व्यक्त करायला सुरुवात करावी. मात्र हाच धागा पकडून पुला असं म्हणाले की आत्ताच्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मला ऐकण्यासाठी तुम्ही आलेले आहात, आ गाढवपणा मीही करणार नाही, तर तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर, उच्चार स्वातंत्र्यावर आणि प्रगट करण्याच्या स्वातंत्र्यावर जी गदा आणीबाणीमध्ये आलेली होती त्याला विरोध करण्यासाठी तुम्ही आलेले आहात, असं म्हणून पुलंनी आपल्या भाषणाला त्या ठिकाणी सुरुवात केली होती. आणि एक शेवटचा किस्सा तुम्हाला सांगतो की आपलं मतदारांचं म्हणणं असं असतं की आपण मत देऊन होणार काय, काही होणार नाही, कोणीही निवडून आलं तर आपल्या परिस्थितीमध्ये काही बदल होत नाही, मग मतदान करायचं कशासाठी? एक मला मजेशीर गोष्ट आढळली की प्राचीन काळामध्ये व्यापारी गाढवावरती ओझं लादून त्या ठिकाणी घेऊन चाललेले असत. संध्याकाळ झाल्यानंतर एका नदीच्या काठी एका झाडाखाली ते ओझी उतरवली, गाढवांना चराला सोडलं आणि स्वयंपाक वगैरे करायला ते व्यापारी त्या ठिकाणी लागले. आता इतक्यात दरोडेखोरांना समजलं की या ठिकाणी व्यापारी उतरलेले आहेत, त्यामुळे दरोडेखोर त्या ठिकाणी आले. दरोडेखोरांना पाहिल्याबरोबर सगळे व्यापारी पळून गेले, पण गाढवं काही पळाली नाहीत. का पळाली नाही? ते एका दरोडेखोरांनी गाढवांना विचारलं, तुम्ही का पळाले नाहीत? तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही व्यापाऱ्यांबरोबर गेलो तरी आमच्या पाठीवर ओझं, तुमच्याबरोबर आलो तरी आमच्या पाठीवर ओझं, मग आम्ही पळण्याचा त्रास घ्यायचा कशासाठी? कोणीही निवडून आलो तरी आमच्या परिस्थितीमध्ये फरक नाही, त्यामुळे आम्ही मतदान केलं काय न केलं काय, काय फरक पडणार आहे? मित्रांनो, पण असा विचार करू नका, कारण आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे, आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारलेली आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण निवडून दिलेले प्रतिनिधी त्या ठिकाणी राज्यकारभार करत असतात. आणि म्हणून मतदान करत असताना तो उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे, त्या पक्षाचा कार्यक्रम काय आहे, त्या पक्षाचा इतिहास काय आहे, त्यांनी काय काय केलाय याचा विचार करून मतदान मात्र नक्की करा.